नमस्कार, मी ॲडव्होकेट निकेतन पाटील, जिल्हाध्यक्ष, युवा मोर्चा भाजपा. सर्व नवी मुंबईकरांना आणि देशवासियांना माझ्यातर्फे, माझ्या भाजपच्या कुटुंबातर्फे मी सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यमयी जावो हीच सदिच्छा व्यक्त करतो. नरेंद्र मोदीजींच्या आव्हानाला आम्ही आत्मसात करून सर्व नागरिकांना मी एकच सांगतो की आपण सर्व ही दिवाळीची धूमधाम चालू आहे, सर्वजण मॉलमध्ये जातात, मोठ्या मोठ्या स्टोरला जातात, तर तिथून तुम्ही शॉपिंग न करता आपल्या घराच्या जवळपासचे जे छोटे छोटे शॉप्स असतील, गाड्या असतील, तिथून तुम्ही दिवाळीचे पणत्या, रांगोळी, तसेच कंदील तुम्ही त्या छोट्या छोट्या घटकांकडून घ्या, जेणेकरून आपल्यामुळे त्यांचीही दिवाळी सुखकर होईल आणि त्यांची दिवाळी एक चांगली होईल.